हॅलो, स्वागत तुमचं माझ्या एक छोट्या मोठ्याशा ब्लॉग मध्ये. बॉडी कशी आहे? मस्त आहे ना? हे बघा किती गरीब अवतार आहे. खेळ बाजूला can scanner येतो, जेवढे होईल तेवढे मारू शक मारून द्या. शर्ट घेऊन येतो म्हणून इकडं जायचंय भट्टीवर. भट्टीवर आल्यावर बघितलं इटा मस्त लाल लाल चटक निघल्या होत्या. मग पुढे गेलो आम्ही थोडंसं पाय दुखीत दुखीत ट्रॅक्टर घेऊन. पुरा माल भिजून गेला तर नुसता गार, नुसतं पाय फसत होते मातीमध्ये. मग कसं मस्त गेलो, कुत्रं भुकायला लागले पण ते मरून गेले बिचारा, आता काय माहित. पाणी मारायचं भट्टीवर पाणी. इथं टँकर्स लागणार नाही, लाईन बी नाही. चाललो मी, बाय बाय. आपल्याला ते रोडाचं आहे ना पाणी काढायचं आहे आता खणून, देवी लय मोठं खांदाचं आहे आणि भट्टी सोडायचं आहे पाणी. आता मजा येईन बा, पुरी जिम होणार आहे आता तेवढ्या जाग्या. एवढ्यानंच हाऊस केली, बायसं बनून गेले पुरी. हे पण आली अशी काढा लागते ना आली भट्टीचं पाणी, रोडावरचं पाणी भट्टी सोडा, रोडावरचं पाणी भट्टी सोडायच टायमाला. टँकर काही चालत नाही, काऊन की तिकडे चिकट माती आणि तिकडं असे टायर घुमू लागले जरा जरा, तर त्याचा विषयच येत नाही काही. त्यामुळे आता आपल्याला घरी जाऊत आणि पोरीची कटिंग करू आता.
लावलीच नाही.
इकडं भाईची मस्त भारी हेअर कट चालू आहे, हेअर कट.
बाबा.
लय टॅलेंट आहे रे माझ्यात मरणाचं, आहे की नाही रे?
हम्म. पण जाऊन दे.
या.
टकलो मामू टकला मला.
ये. काय ये ही, ही. बुट्टा ए, बुट्टा कसा दिसतोय आता? लय भारी कसं दिसतंय? ऐ ऐ टाकले.
स्माइल.